चिमण्यांची चिवचिव, तिकडं कुत्र्यांचं भुंकणं आणि पूर्वेला तांबडं फुटलेलं आहे. अशी सकाळ उजडली. हा वेळ झोपलेला रस्ता माझ्या पावलांच्या आवाजाने जागा होत आहे. इंद्रधनुष्याची कमान कशी असते तशी ही ढगाची कमान झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सूर्यप्रकाशाची काही किरणं लांबून, म्हणजे अजून तर सूर्य उगवायचा आहे पण तरी पण बघा असं छान त्याला रंगछटा आलेली आहे. पण कमानसारखं दिसतं दिसतं की नाही. पंधरा वीस मिनटं फिरून आल्यानंतर हाती खराटा घ्यायचा आणि परिसरामधलं जेवढं काही पानं पडलेली आहेत ना ती सर्व झाडत झाडत एका बाजूला गोळा करायची. मग त्याच्या दोन तास जाओ, अडीच तास जाओ, कितीही तास. आता तिकडचं झाडलं, आता ह्या बाजूचं झाडू राहिलेले आहे. सूर्य बराचसा वर आलेला होता आणि इकडं मी आता झाडत आहे ना, आता इकडं बघा एवढं मोठं झाड पडलेलं आहे, ते तुम्हाला आता दिसत आहे. मी ते काढलं आणि माझ्या केसांना पण बघा किती असं म्हणजे सर्व ते झाडांचे वेली होते वाटतं आणि अजून एक आळाई होती, ती कानातही चालली होती वाटतं. वळवळ केल्यानंतर कळालं. किती दिवस झाले ते झाड पडू नये, जवळजवळ आठ का दहा दिवस झालेले, पण जे शेजारी लोकांचं आहे ते उचलायची सुद्धा सूद नाही. छोटी एकटी जाऊन मग ते उचललं. ते बरंचसं मला ते जड म्हणजे ते हलवायचं म्हणजे कोणत्या पद्धतीने कोणत्या अँगलने हलवायचं तेच कळत नव्हतं. सगळीकडनं असे फांद्या फांद्या अडकत होत्या. कसं तरी मी ते उचललं आणि त्या साईडला टाकून दिलं. आणि मग काय घेतलं. आता किती दिवस झाले इकडं झाडणंच झालं नाही ना, आम्ही वाटच पाहत होतो हे आता उचलतील ते उचलतील, पण कसलं काय. आईने सांगितलं होतं उचलायला, पण काय माहिती ऐकलं न ऐकलं का ते झाड वाळून द्यायची वाट पाहत होते. आता ते झाड वाळून द्यायची वाट पाहता पाहता पानं किती आली झाली असते आणि मग कोण झाडलं असतं ते तर नसते आले ना झाडायला. आणि मग एवढं सगळा पसारा आणि मग किती दिवस असंच ठेवून द्यायचं. म्हटलं चला मला जर उचलता येत असेल तर पाहू, नाही तर मग राहू द्यावा. पण ते उचललं गेलं आणि मग काय घेतलं झाडून. आता हे पहा, हे एवढे पानं आहे, आता हे सगळे इकडे एवढी घाण झाली होती. आता हे सगळे झाडायचे आणि गोळा करायचे आणि हे जाळून द्यायचं. आता आंब्याची पानं गळून झाल्यानंतर आता मोहरा वळवला आहे चिकूने, त्याचबरोबर कडुलिंबाने आणि सागाचे काही खूप नाही पडत, असे असे दोन चार दोन चार पडतात ते. आणि मग आता हे चिकूची जी झाडा झाडामध्ये जे सगळे पानं पानं पडली आहेत ना ती सर्व आता मी झाडून घेतलं, पण बरीचशी राहिली होती तशी, म्हटलं तर जाऊ द्या. मग तिथलं मग सगळं गोळा केलं आणि इकडं आणलं आणि इकडं काडी लावून दिली. म्हटलं पु पुन्हा वारं सुटलं ना तर डायरेक्ट दारामध्ये येते हे सगळे पानं, त्याच्यामुळे मी जाळून दिलेली आहे. आता तिकडचं झाल्यानंतर आता आपलं हे सागाच्या झाडाखालचं सगळं कडेकडेने झाडून घेतलं बघा. त्याच्यामध्ये बघा इतकी पानं झाली होती, इतकी पानं ना बस सगळं म्हणजे अंगणाची आणि ह्या बाई बाजूची हे एवढंच. अजून तर मला भरपूर राहिलेली झाडायची, आता ती दुपारी झाडणार आहे. कारण यानंतर आता घर आवरते, मग घर आवरल्यानंतर भांडे वगैरे स्वयंपाक करायचा आणि मग ते निवांत दुपारी जेव्हा जेवण वगैरे होईन तेव्हा नंतर म्हणजे दुपारी असं शिराळ पडल्यावर मग ते काम करते तिथलं. आता हे सगळं आहे हे पेटून देते, रोजचंच पेटवणं आलेलं आहे, पानगळती तर होतच राहते म्हणा. आणि त्याच्यातल्या त्यांना जर हे जर सुटलं ना काय म्हणते चक्रीवादळासारखं, अरे बापरे फार घरामध्ये चालतं बरं का ते पानं वगैरे. म्हणून मी हे रोजचे रोज आता पेटून देऊ राहिलेली आहे. म्हणजे जेव्हा गोळा करा तेव्हा पेटून द्या, म्हणजे घरातसुद्धा येत नाही, अंगणात येत नाही. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. आज तर मी काही तुम्हाला भाजी काही वगैरे काही करून दाखवणार नाही आहे, कारण वाटाण्याची भाजी खूप वेळा दाखवलेली आहे, वांगं घालून तेच. आणि सर्व जे साहित्य आहे ते समानच आहे, म्हणजे खोबरं शेंगदाणे असं वाटून घेतलेलं आहे, बाकीचा लाल मसाला, हळद, धने पावडर, मीठ हे टाकलेलं आहे. ते तेलामध्ये परतून आणि त्याची भाजी झालेली आहे. आणि यानंतर मग मी आता मग यानंतर मग मी चपात्या करणार आहे आणि बघू जमलं तर मग थोडासा शिरा पण करते. आणि आज भरपूर मी सकाळी इतकं म्हणजे ना काय केलेलं आहे, स्वच्छता केलेली तिकडच्या साईडचं, तर हे जे खिडकीच्या साईडचं जे आहे सर्व इकडं इकडचं झाडून घेतलेलं आहे. त्या लोकांचं पडलं होतं, शेजारपाजारांचं जे झाडं पडले होते ते अजूनही उचलत नव्हते. एवढ्या घरातले लोक असूनसुद्धा जवळजवळ पंधरा दिवसापासून होतं ते लाकूड तसंच टाकलेलं होतं. माणसाच्या माणसं आहे तरी उचला ना ते. शेवटी मी गेली आणि ते उचललं आणि मला तिथं स्वच्छ पण करायचं होतं अर्थात. आणि आता इकडचं इकडचं राहिलेलं आहे, सागाची पानं इतके पडतात इतके पडतात, काय करावं आता, रोजच पडू राहिलेली आहे. पण आज मला गार्डन स्वच्छ करायचं आहे. आणि आता हे जेवण वगैरे झालं का दुपारी मस्त दोन तीनच्या पुढं गार्डन स्वच्छ करा. ठरवलं होतं शिरा करायचं, पण काय झालं नंतर लक्षात आलं की आपल्या पुऱ्या पण उरलेल्या आहेत, जे घारगे आहेत म्हणजे डांगराच्या पुऱ्या ते उरलेले आहेत. म्हणून मग मी म्हटलं की आता हे गोड तर आहेच आहे, मग शिरा करायची काही गरज आहे, जाऊ द्या बनवता येईल उद्या वगैरे. तर चला आज जेवणाचा मेनू आहे वाटाण्याची भाजी, चपाती आणि पुरी. चला या जेवायला.
चला मी तुम्हाला आज सारखी बाहेरच, आज तुम्हाला दिवसभर म्हणजे सकाळपासून बाहेरच घेऊन येऊ राहिले. आता वाजले आहे अडीच आणि म्हटलं गार्डनमधलं हे काम करावा. आजकाल किती ऊन झालंय बरं. सकाळचं थोडासा गारवा वाटतो, पण दुपारचं इतकं ऊन कडकडीत आणि कसलं काय दहा नऊ वाजताच पत्रे इतके गरम व्हायला लागतात ना. आणि कामातही जास्त काय आता एवढा उत्साह पण वाटत नाही आहे आजकाल, म्हणजे गरमच तेवढं होतं. आणि मग आता काय असंच मग दुपारी असं यायचं बाहेर आणि मस्त झाडाखाली बसायचं. मग आता झाडाखाली नुसतं बसून तरी काही करावं म्हणून काहीतरी करायचं आपलं काम. आणि म्हणून मी घेतला आहे खराटा आणि सगळीकडनं असं आता झाडून घेत आहे. सकाळी झाडलं होतं पण तरी पण काय झालं की ही जे आहेत ना पुन्हा पानं झाली म्हणून हे डबल काम आहे. आता मला इथं निंदायचं पण आहे, पण आता तत्पूर्वी म्हटलं आता हे ऊन आहे ना जाऊ द्या, फक्त झाडून जाते आणि दुपारी मी इथं येईन आणि नि निंदून जाईन. दुपार तर झालीच म्हणा, पण ते चार पाच वाजता तर तेव्हा येईन आणि मग तेव्हा हे निंदल किंवा व्यवस्थित करून घेईन. हे
हे पहा किती पानं पानं झालेली आहे. सकाळीच झाडलं होतं. दारातही खूप झालेली आहे. आता दारातलं कोण बसतं झाडत, आता आपल्याला इथं काम करायचं आहे ना, पहिलं हे स्वच्छ करणं गरजेचं आहे.
म्हणजे सकाळी मी झाडलं होतं म्हणून मी म्हणू राहिली पानं पानं झाली, कारण हे दुपारची पण पानं पडलेली. म्हणजे सकाळचे दोन सकाळचे जे सा किती सात वाजता झाड लावलं ते दोन वाजेपर्यंत एवढी पानं झालेली. आणि आजकाल यूट्यूबला मी जे व्हिडिओ टाकते त्याला व्ह्यूजच मिळत नाही आणि पाहणारेसुद्धा आहे ना काही काही म्हणजे स काही काही म्हणते बरं का, नुसते उचकता कमेंट करून निघून जातात. आपल्याला कळतं आता कोणी किती पाहिलं कोणी नाही, असं वॉच टाईमवर कळतं. जर आता जसा तुमचा सपोर्ट असेल तसा माझा पण असणार आहे. आपला हा चिनी गुलाब वगैरे जे आहेत ना त्यांना रोजच्या रोज पाणी द्यावं लागतं आणि रोजच्या रोज पाणी दिलं ना मग इकडचं जे कांदे लावलेले आहेत ना बी म्हणून त्याची पुरी वाट लागून जाते. म्हणजे ते डायरेक्ट उपसले, जास्त पाणी पण योग्य नाही ना, पाहिजे ते ते योग्य प्रमाणात सर्व गोष्टी असल्या तर ते हे. पण हे जे चिनी गुलाब जे रोपटे दिसतात ना यांना आहे ना रोजच्या रोज पाणी पाहिजे आणि तेही चांगलं फुल भरून असं झालेलं आहे. मग नेमकी कोणाला किती द्यावं कोणाला किती द्यावं हेच कळत नाही. पुदिना तर आता छानपैकी आलेला आहे, पण आज आहे ना मी एक मस्त रोपटं आणलेलं आहे. म्हणजे शेवंतीचे जे आहेत पांढरे तसे मी आता एक पिवळ्या रंगाचं रोपटं मला मिळालेलं. म्हणजे मी काल नव्हती तर मी काल बाहेर गेली होती आणि मग त्यामध्ये मला मस्त रोपटं भेटलेलं आहे. तर ते रोपटं मी आज लावणार आहे आणि बघू आता कुठेही जागा ठरवू आता नेमकी कुठं लावायची ती. असं झाडा झाडांमध्ये असं गुंतलेलं असतं ना ते काही काढताच येत नाही किती झाडायचा प्रयत्न केला तरी. आता हे झाडलंय, आता हे नाही ना मला असे कप्पे बनवायचे आहेत आणि अवतीभोवतीचं गवत काढायचं आहे.
तसं इकडचं पण गवत काढायचं पण त्याच्याच होणार नाही आहे, मला माहिती आहे. हे पण नाही होणार. हे इथलं भरून काढ टाकलं मी, खूप झालं होतं. अजून याच्यामध्ये पण आहे, तुम्हाला दाखवते. हे पहा, हे कांद्याचं फूल, याला डोंगळे म्हणतात ना. आता हे असं होईन सारखं जर याला पाणी पडलं ना काय होतं, हे पहा, हे असं सारखं सारखं पाणी देऊन ते जे गेलं खाली झालं, सडू नये त्याची मुळं बस. हे पहा, हे डोंगळं छान होईन आता. याच्यामध्ये जर आणखीन असे सात आठ फुलं आले असते ना तर भारी झालं असतं. आता हे ना मला गवत काढायचं आहे, आधी सुरुवात करते हे दोन तीन हे काढायचे, इकडचं हे इकडचे पण गवत काढायचं आहे मला. आणि मिरच्या किती निघत्या बघू, मिरच्या काही दिसत नाही आहे मला. आहे हे आपले आलेल्या मिरच्या ह्या कवळ्या कवळ्याचे. तर काल परवाची खिचडी नव्हती का, आपली साबुदाण्याची खिचडी बनवली महाशिवरात्रीची, तेव्हा मिरच्या इथूनच घेऊन गेली होती. त्याच्यामुळं आता ह्या मिरच्या आहे का नाही जास्त काही ना. हां, कवळ्या कवळ्या आहे खूप, त्या कवळ्या कवळ्या क तोडण्यात काही अर्थ नाही आहे. आहे तशा मिरच्या आणि याला फुलं आलेली आहे. चला तर राहू देते बाकीचे. त्यानंतर चार वाजता चहा ठेवला, मग दूध आहे ती दूधसुद्धा तापून घेतलं. आणि अजून एक काम मला करायचं होतं ते म्हणजे सकाळी भिजत घातलं हे मी तांदूळ आणि उडीद. आता बघूया, याच्यामध्ये मी मेथी दाणेसुद्धा टाकलेले यावेळेस. आता बघू काय करायचं, इडली करायची का डोसे करायचे ठरवूया. आता हे जे आहेत ना हे आता उन्हाळ्यामध्ये खास करून मी बघा तुम्हाला चांगले टिप्स देते. तर उन्हाळ्यामध्ये जर आपण आता हे माझं उद्याच्या उद्या संपलं ना, एवढं काही हे नाही आहे, त्याच्यामुळे मी याच्यातलं पाणी वापरलं तरी काही नाही. पण जर आता आपण ज्यावेळेस इडली डोसे किंवा भिजत घालतो तर तीन दिवस त्याचा तर वापर करतोच ना नक्की. म्हणजे आज केली इडली, दुसऱ्या दिवशी डोसे, तिसऱ्या दिवशी ढोकळे. तर अशा वेळेस आहे ना हे पाणी वापरायचं नाही. कसं आहे आता उन्हाळा पण लागलेला आहे ना, जास्त आंबट होतं आणि म्हणजे आपल्याला दोन तीन दिवस ठेवायचं असेल तर बरं का. तर म्हणून मी आता राहतं का काय होतं मला काही अंदाज माहिती नाही, म्हणून मी काय करणार आहे, चांगलं पाणी टाकणार आहे आणि त्याच्यातच हे मी करून घेणार आहे. चला आता हे दळून घेते.
इडलीचं ढोशाचं मिक्सरमध्ये दळायचं म्हटलं ना सारा मिक्सर भरून जातो, काय करावं, ते एक पुसणं मोठं काम राहतं. आणि आता हे माझं झालं आहे दळून, त्याच्यामध्ये मीठ आणि सोडा मी टाकून अगदी छानपैकी चमच्याने ढवळून त्याला एकदम मस्तपैकी झाकून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी छानपैकी आंबेल. सकाळी तर मस्त ओटा म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला होता तेव्हा तो मस्त पुसला होता, पण आता मी इडलीचं दळलं ना त्याच्यामुळं. आणि शिवाय ना आता आहे ना उन्हाळा सुरू झाला आहे तर मुंग्या इतक्या येऊ राहिलेल्या आहे ना, थोडं काही सांडलं ना तर लगेच मुंग्या होतात. आणि आता ओटा दु पुसायचं पण एक कारण म्हणजे मी आता चहा ठेवला आणि दूध ठेवलं ना तर दूध पूर्ण उतू गेलं होतं, म्हणजे थोडंसं दूध राहिलेलं आहे आणि बाकीचं दूध गॅसच्या शेगडीच्या याच्यातून खालून म्हणजे ओट्यावर जमा झालं होतं. आणि मग तेव्हा तर पुसलंच होतं, पण मग तरी ते थोडंसं पांढरट पांढरट राहिलं होतं, म्हणून म्हटलं आता ओटा पुसून घ्यावा. आणि आता हा मिक्सरसुद्धा दळून काही झाला आहे, हे पहा सगळीकडं असं खराब झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये असं होतं की आपण कडेकडेचं तर पुसतो, पण आतली जी बाजू जी असते ती स्वच्छ कशी करायची हा एक लय मोठा प्रश्न असतो. मग आता हे पहा पूर्ण आतमध्ये मी आता फडकं घालू राहिले, बोटाने काढते, पण ते तेवढं शक्य जमत नाही. मग काय करायचं, तर यासाठी मी एक तुम्हाला ट्रिक सांगते. काय करायचं, एक चमचा घ्यायचा आणि चमच्याचा जो पाठीमागा भाग असतो ना त्याच्यामध्ये फडकं अडकायचं आणि त्याच्यामध्ये जे आहेत ना अगदी कडेकडेपर्यंत ते अगदी घालून स्वच्छ करून घ्यायचं. तर अगदी मस्त स्वच्छ होतं. आणि मी दरवेळेस असंच म्हणजे पातळ भाज्याचं काही जर करायचं असलं ठरलं म्हणजे दळायचं ठरलं तर ते असं उतूच जातं, म्हणजे ते उतू जातं म्हणजे ते असं त्याच्यातून झाकणातूनच जातं. त्याच्यामुळे आहे ना मग अशा वेळेस हे चमच्याचा मी असा वापर करून त्यातलं सगळं जे आहे ना ते स्वच्छ मस्त करून घेत. पातळ मिश्रणाचं आपण ज्यावेळेस दळायला घेतो त्यावेळेस आतमध्ये खूप खराब होतो. त्यावेळेस ही जी मी तुम्हाला टिप्स सांगितली, किचन टिप्स ट्रिक्स तुम्हाला कशी आवडली जरूर सांगा. आणि बघा किती स्वच्छ झालं की नाही, अगदी नवा नवा कोरा दिसत आहे. आता मी हे ठेवून देते. आणि त्याचबाबत हे पहा, हे आता मी सांगितलं ना म की दूध उतू गेलं होतं, चहा उतू जातो. अशा वेळेस काय होतं, हे याच्यामध्ये जमा होतं, आपण पुसतो पण पुसतो पण ते एवढं पुसल्यानंतर तर त्याच्या म्हणजे कधी पुसतो आपण, नंतर पुसतो बऱ्याच वेळाने. आणि मग त्याच्या वेळेस काय होतं, हे जे चहा वगैरे डाग जे आहे किंवा ते सांडलेलं असतं ते त्याच्यामध्ये ते जमा होऊन बसतं, तेलकट आहे त्याच्यामध्ये ते जातं आणि मग खूप ते चिवट होऊन जातं. मग अशा वेळेससुद्धा मी काय करते, हे चमच्याने ना अशी थोडंफार घासून स्वच्छच करत असते. हे बघा आता हे कसं चमच्याने सगळं खरडून काढलेलं आहे आणि त्याच्यामुळंच मग हे ज्या प्लेट्स वगैरे आहेत ना अगदी शुभ्र शुभ्र पांढऱ्या दिसतात. गॅस स्टोव्ह मी अशा पद्धतीने हा स्वच्छ केलेला आहे, बघ अगदी स्वच्छ झालेला आहे. ही ती ही पण टिप्स तुम्हाला कशी वाटली आणि मिक्सरमधली स्वच्छ करण्याची टिप्स कशी वाटली जरूर
या कडी सिमेंट आणून दिला. आता आता काय करावं याचं, ती म्हणती माझं काय तिने काय केलंय आणि त्याच्यातलं उरलंय. आता हे इथं देते लावून.
आता जवळजवळ पाच साडेपाच वाजलेले होते. अक्काने काही घरात सिमेंटचं काम केलं होतं, म्हणजे तिचं असेल फरशीचं वगैरेच, तिथं कोबा वगैरे आहे तो निघाला असेल, तिथं लावलेलं असेल आणि उरलेलं मला म्हणे तू घे. आता तिने थोडा टाकून दिला असतं तर बरं बरं झालं असतं, पण तिने माझ्याकडं सोपवलं आणि मग काय मी ते सर्व आता त्याच्यामध्ये टाकून, आता तिथं अशी समस्या आहे की तिथं जर आपण पाणी जर टाकलं ना त्याच्यातली ती खालची मातीच वर येते, मग ती ना अशी बुजून देते. म्हणजे कसं किती पाण्याने धु धु धुतलं ना तर त्याच्यातलं ते म्हणजे माती निघणार नाही. पण तरी ते वाळू आहेत ना ती खूप जाड आहे, मला वाटत नाही ही तग धरून असेल राहील. आणि हे चिल्लर पिल्लर कामं करण्यामध्ये एवढा टाईम गेला की गार्डनमध्ये मला जे निंदायचं होतं ते सर्व राहून गेलं. आणि मग काय इथपर्यंतच म्हटलं आता, आणि कंटाळा पण इतका आला होता ना, तर म्हटलं जाऊ दे आता हे जे गार्डनमधलं सगळं साफसफाईचं काम उद्या करू. चला मग आजच्या व्लॉगचा एंड मी आत्ताच करून टाकते. कसा वाटला जरूर कमेंट.